नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल 20 तारखेला दोन दुर्दैवी घटना घडल्या आणि त्या दोन्हीही भारताचं नाव वैज्ञानिक क्षेत्रात पुढं नेणारे दोन शास्त्रज्ञ, एक महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असलेले डॉक्टर जयंत नारळीकर आणि दुसरे तामिळनाडूतील श्री स्वामीनारायण हे अणुशास्त्रज्ञ, या दोघांचं निधन काल झालं. जयंत नारळीकर हे खगोलशास्त्रज्ञ होते, तर दुसरे हे अणुशास्त्रज्ञ होते. ते काही काळ अणुआयोगाचे अध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केलं. जयंत नारळीकर हे जसे वैज्ञानिक होते तसेच ते साहित्यिकही होते. आपल्या साहित्याच्या ह्याच्यावर पण त्यांनी त्यांचं मोठं वेगळे असं विश्व निर्माण केलं होतं. त्यामुळंच 2021 साली नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाकरिता त्यांची निवड झाली होती आणि त्यांनी हे संमेलन आपल्या अमोघवाणीनं अगदी गाजवून सोडलं. त्या दोन्ही शास्त्रज्ञांना आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आज दुपारी 3 नंतर धाराशिव शहरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात अवकाळी पावसाचं आगमन झालं आणि ते आत्ता सायंकाळी 6:45पर्यंत पण पाऊस पडतच आहे. या पावसासोबतच वादळी वारा पण होता. त्यामुळं अनेक ठिकाणी घरावरील पत्रे, आडोशाची ठिकाणं उडून गेलेली आहेत. तर पाऊस एवढा जोरात होता की नेहमीप्रमाणे धाराशिव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान असलेल्या संजीवनी हॉस्पिटलसमोर अगदी तळ्याचं स्वरूप या पावसामुळं आल्यामुळं वाहनांना तिथून मार्ग काढणं कठीण झालं आहे. त्यामुळं अनेकजण मग मार्ग बदलून तिथून प्रवास करत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. धाराशिव तालुक्यात अनेक भागात जोरदार असा अवकाळी पाऊस पडला आहे. त्यामुळं केशेगाव नजीकच्या बामणी शिवारात तर तेथील ओढा दुथडी भरून वाहतानाचं दृश्य दिसून येत होतं. इकडं येरमाळा परिसरात पण पाऊस चालूच आहे.
आणि शेजारच्या बार्शी तालुक्यात पण पावसानं आपली हजेरी लावलेली सर्वत्र दिसून येत आहे. एकंदरीत हा पाऊस असा किती दिवस राहणार, तर जे हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे आणि धाराशिव जिल्ह्यासाठी त्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट 5 दिवसासाठी जारी केलेला आहे आणि आज त्यांच्या 5 दिवसाच्या ह्याच्यात आज दुसरा दिवस असणार आहे. म्हणजे आणखी 3 दिवस पाऊस अशीच हजेरी लावेल की काय असं चित्र आहे. पावसानं अशीच हजेरी लावली तर मात्र परिस्थितीत आणखी बदल घडू शकते. आज तर पाऊस जसा पाऊस सुरू झाला तसं 5-10 मिनिटातच जी धाराशिव शहरातील वीज गेली आहे ती वीज पण अद्याप आलेली नाही. त्यामुळं हा पाऊस असा सुरू राहिला तर वीज पण येणार की नाही असं याबाबत लोक चिंता करत आहेत आणि एकमेकात चर्चा सुरू आहे. एक बाहेर पाऊस, घरातलं वीज नाही, त्यामुळं हे वातावरण कसं सहन करायचं, कसं या वातावरणात वेळ घालवायचा हा प्रश्न प्रत्येक घरात सध्या चर्चेला जात आहे. पाऊस <clears throat> असाच पडत राहिला तर अनेक भागात शेतीची जी खरीपाची पूर्व मशागतीची कामं आहेत तीही होणार नाही, हेही नक्कीच. आजच्या पावसामुळं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या जी लालपरी आहे त्या अनेक लालपऱ्यामधून प्रवास करणाऱ्यांना आज शावर बाथचा अनुभव घ्यायला मिळाला, कारण बसची स्थितीच, अनेक बसची स्थितीच तशी आहे आणि नाईलाजानं मग सगळ्यांना आपली आवडत्या अशा लालपरी प्रवास असाच भर पावसात करावा लागणार हेही निश्चितच आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.